डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये किंवा ICU मध्ये निळ्या किंवा हिरव्या रंगाचे कपडे घालून जातात, पण डॉक्टर या रंगाचे कपडे का घालून जातात? तसेच रुग्णांना सुद्धा हिरव्या किंवा निळ्या रंगाचे कपडे का घालायला दिले जातात, हेच आज आपण जाणून घेऊयात. एका रिपोर्टनुसार सर्जरी किंवा उपचार करत असताना हिरव्या किंवा निळ्या रंगाचे कपडे घालतात, कारण हे रंग पाहिल्यावर त्यांच्या डोळ्यांना आराम मिळतो. तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा तुम्ही एखाद्या रंगाकडे एकसारखं बघतात तेव्हा डोळ्यांना थकवा जाणवतो. तसेच सूर्याकडे किंवा एखाद्या चमकदार गोष्टीकडे बघितल्यावर डोळे चमकतात. अशाच जर तुम्ही लगेचच हिरव्या किंवा निळ्या रंगाकडे पाहिलं तर डोळ्यांना आराम मिळतो. आणखीन एक कारण म्हणजे त्यांच्या डोळ्यांना थकवा येऊ नये आणि सर्जरी दरम्यान कोणतीही गडबड होऊ नये. तसेच या रंगाचे कपडे घालण्यामागचं आणखीन एक दुसरं कारण आहे. मनुष्याच्या डोळ्यांची रचना अशी आहे की ते लाल, हिरवा आणि निळा रंग सहजपणे कोणत्याही त्रासाशिवाय बघू शकतात, पण बाकीचे रंग सूर्यप्रकाशासोबत मिळून एक वेगळा रंग तयार करतात. हेच कारण आहे की तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये वेगवेगळे आर्टिफिशियल लाईट्स बघितले असतील, जेणेकरून डॉक्टर किंवा नर्सना भ्रम होऊ नये.